नमस्कार मंडळी, पेडगाव मैदानाचा गट क्रमांक नऊ सुटला. या गटामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासुर आणि कारुंडा एक्सप्रेस चिक्या गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक एकवरून मित्रांनो आज आपलं पळताना दिसणार होते. आणि याच गटामध्ये मित्रांनो आज ही गाडी पळाली. बघताय तुफान असं स्पीड लागला आहे मित्रांनो. बाजूची सुद्धा गाडी चांगली अशी लढत देते. बघूया या लढतीमध्ये कोण निकाल घेत आहे. तर मित्रांनो या गट क्रमांक नऊमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या दशमिंद केसरी बकासूरनेच आणि चिक्याने निकाल घेतला आहे. तुफानाची गाडी पळाली. जेव्हा जेव्हा जोड पळला आहे तेव्हा तेव्हा या जोडने एक नंबर केला आहे. आणि मित्रांनो आज प्रश्न पडला होता की गाडी चोपन्नमध्ये पळणार की नऊमध्ये पळणार. तर मित्रांनो पब्लिकने असला तरी बकासुर स्पीड लावतोच, त्याबद्दल काही प्रश्न नाही. त्याच्यामुळे याच गटात आपला बकासुर पळताना दिसला. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट नेहमी मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बकासूरला चिक्याला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.